नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवे. तर आजची आहे चौथी माळ नवरात्रीची, देवीची चौथी माळ आहे. तर मी उठली इथे सकाळी लवकर उठली झोपेतून, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली, माझी देवपूजा वगैरे सगळं आटोपलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आणले होते रताळं. तर मी ते रताळं बारी धुवून घेतलेले स्वच्छ पाण्याने, कारण त्याला माती असती. तर आमच्याकडे रताळं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये, कारण आपली आपली साधी सोपी रताळंच म्हणतात तिकडे. रताळं पण एवढे छान होते, लाल लाल खूप छान असे फ्रेश होते आणि आतून पण पांढरे शुभ्र निघले ते, खराब नाही निघले काय नाही. तर ते स्वच्छ असे धुवून घेतले, त्याला बारीक बारीक तुकडे, तो दोन दोन तुकडे केले एका एकाचे आणि पाण्यामध्ये उकडायला टाकून दिले. पा पातेल्यात भद ते गदगद गदगद आपले उकडून घेतले रताळे, कारण सकाळी बाहेर जायचं असल्यामुळे माझा स्वयंपाक लवकरच चालला होता. नऊ वाजता स्वयंपाकाला लागली मी. आणि इकडे मी मला करत आहे भगरीची दशमी भाक भगरीच्या भाकरी, कारण भगर, राजगिरा आणि साबुदाणा मी एकत्र दळून आणलेला आहे. तर मला नऊ दिवसाची उपवास असल्यामुळं मग म्हटलं काय साबुदाणा नको, साबुदाणा खाऊ खाऊ पण कंटाळला तर माणूस कुठं रोज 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 म्हटलं सोमवारी खायला खाल्ला जातो एक टाईम. त्याच्यामुळं मग मी इथं भाकरी करून घेत आहे. भाकरी पण संध्याकाळच्या सकाळच्या एकदाच करून घेत आहे मी दोन तीन, कारण संध्याकाळी दुपारी बाहेर जायचं, तिथून आल्यावर मग म्हटलं कंटाळा येईन आपल्याला. तर दोन तीन भाकरी इथं मी मला करून ठेवलेलं आहे, फक्त मग आल्यावर मुलांचा त्यांचा स्वयंपाक राहतो म्हणून. आणि माझ्या इथं भाकरी वगैरे झालेल्या आहे. तर त्यांच्यासाठी चालली होती आपली पत्तागोबीची भाजी. तर इथं पत्तागोबी मी कच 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 अशी का चाकूनी कच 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 बारीक करून घेतलेली आहे पटपट पटपट, कारण बाहेर जायचं असल्यामुळं कसं माणूस पटपट आटपून घेतलं. आणि त्याच्यामुळे मग इथे मसाला काढलेला आहे. मसाल्यात दुसरं काही नाही, तीळ कराळं आणि हिरवी मिरचीचे, तर ते घातलेलं आहे तिथं. आणि आपलं पटपट भाजी करून घेतली, भाजी वगैरे झाली, मसाला काढून भाजीला फोडणी दिली. आणि इकडे मी बनवत आहे इथं मग रताळ्याची खीर. तर रताळे जे उकडून घेतले होते मी ते बारीक असे कुस्करून घेतले, तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट असे तळून घेतले मस्त भाजून. आणि रताळे जे कुस्करले होते हाताने बारीक केलेले ते तुपामध्ये टाकले. मग पाच मिनटं असं त्याला पा परतू दिलं थोडंसं लालसर होईपर्यंत. त्याच्यातच दिली वरती साखर टाकून, कारण नंतर टाकायचं पण आता टाकायचं काय म्हटलं द्या टाकून. थोडीशी साखर टाकली आपली चवीपुरती, त्याच्यात दिलं परत दूध ओतून आणि पाच दहा मिनटं असं त्याला उकळी काढून घेतली. थोडंसं दूध आटू दिलं, कारण कोणाला तरी खायची, आप मलाच खायची होती, मलाच उपवास होता आणि खातील तर ते खातील म्हटलं, आम्हीच दोघंजणं खाणारे, कुठेतरी पाहुणे येणारे, जशी होईल तशी आपल्यालाच खायची, आपल्यालाच प्यायची, ती कुठं बसायचं न हे करत. पाहुणे आल्यावर माणूस चांगली करतं, जशी होईल तशी गडबडीत म्हटलं.
तर केली थोडीशी रताळ्याची खीर आणि पण छान लागली. केली आम्ही सगळ्यांनी, खाल्ली पिली वाटी वाटी, मस्त लागली. आणि सगळं काम आटोपलं, मग जेवणं वगैरे झाले, सगळं काम आटपून मग आम्ही गेलो देवीच्या दर्शनाला. तर हे बघा किती गर्दी आहे देवीच्या दर्शनाला. कंप्लेट एक तास मी लाईनमध्ये उभी होती दर्शनासाठी. इतकी लाईन होती आणि एवढं ऊन होतं, बाप भयानक ऊन होतं. मुलांनी पाळणे वगैरे खेळले खेळले काही खाल्लं त्यांचं त्यांनाच माहिती, पण मला जास्तच ऊन लागलं. तिथून आले थकले, कारण एक तर उपवास, तर गॅस वाट्याजवळ गेले, परत मूड ऑफ झाला, परत टेन्शन परत पण काय करावं, करावं तर लागतंच काम, किती दमलो काही झालो तर आपल्याला येऊन काम तर करावंच लागणार. तर चहा पाणी झालं, चहा पाण्याचे भांडे दिले बेसिंगमध्ये टाकून, जी टो सकाळची भांडी घासलेली होती ती टोपल्यातून काढली, रॅकमध्ये लावून दिली. आणि जी एक एक भांडी होती ती बा बाहेर घासायला टाकली. आणि इकडे लगेच त्यांच्या स्वयंपाकासाठी लागली का मग लगेच म्हटलं उशीर करूस तर आताच करून घ्या. तर पोळ्याचं पीठ मळवलं, पोळ्या करून घेतल्या त्यांच्यासाठी. आणि त्यांच्यासाठी बटाटा टमाट्याची मिक्सच भाजी केली, दूध गरम करून दिलं, त्यांनी त्यांचं खाल्लं. मी मला शेंगदाण्याची आमटी केली. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.